श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. मुंबईत गुढीपाडवा उत्साहात साजरा. चैत्यभूमी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई शहर आणि उपनगरातल्या कायदा सुव्यवस्थेसंदर्भात आढावा बैठक. बृहन्मुंबई महानगरपालिका पी दक्षिण विभागातील जलवाहिनी बदलण्याच्या कामानिमित्त 23 आणि 24 एप्रिलला काही भागात पाणी पुरवठा बंद. आणि होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्रात 13व्या युरोपियन मुलींच्या गणितीय ऑलिम्पियाड 2024 मधील पदक विजेत्या विद्यार्थ्यांचा गौरव. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर विनीत मासावकर.
हिंदू नववर्ष गुढीपाडवा घरोघरी पारंपरिक पद्धतीनं गुढ्या उभारून साजरा करण्यात आला. गिरगावच्या हिंदू नववर्ष शोभायात्रेत स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठाननं शिवराज्य हेच रामराज्य हे आकर्षणाचं केंद्र होतं. शोभायात्रेमध्ये लाठीकाठी पथक, ढोल पथक, स्वामींची पालखी, हनुमानाची भव्य मूर्ती, राममंदिराचा देखावा, ध्वजपथक, पारंपरिक वाद्य, महिलांचं लेझिम पथक, विविध मंडळांचे सांस्कृतिक सामाजिक देखावे, व्यसनमुक्ती आणि गड किल्ले दुर्ग संवर्धन चित्ररथ आदींसह बाळगोपाळ मंडळी, तरुण तरुणी, महिला पुरुष अशा सर्व वयोगटातील नागरिक पारंपरिक पोशाख आणि मराठमोळ्या वेशभूषेसह उत्साहानं सहभागी झाले होते. दादरमध्ये भारत मंथन फाउंडेशनद्वारे सकाळी गुढीपाडवा पूजन करून अथर्वशीर्ष आणि रामरक्षा पठण करण्यात आलं. धारावीतल्या जय बजरंग मित्रमंडळानं धारावी विकासाची गुढी उभारून अनोखा सोहळा साजरा केला. बोरिवली दहिसरसह मुंबईतील विविध ठिकाणी गुढीपाडवा पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. दादरच्या चैत्यभूमी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यपाल रमेश बैस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, मुंबईचे जिल्हाधिकारी संजय यादव, मुंबई उपनगरचे जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समन्वय समितीचे महासचिव नागसेन कांबळे आदी उपस्थित होते. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई शहर आणि मुंबई उपनगरातील कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात सह्याद्री अतिथीगृह इथं आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीत भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आदर्श आचारसंहिता आणि कायदा सुव्यवस्थेबाबत आवश्यक त्या उपाययोजना करून दक्षता घेण्याचे निर्देश मुंबईचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी संजय यादव आणि मुंबई उपनगरचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात झालेल्या बैठकीत सुरक्षा तैनातीचं नियोजन, स्ट्रॉंग रूम सुरक्षा व्यवस्था, मतदान केंद्रांच्या ठिकाणी ठेवण्यात येणारी सुरक्षा व्यवस्था, संवेदनशील मतदान केंद्रांची निश्चिती आणि संवाद नियोजन, मुंबईतल्या सर्व मतदान केंद्रांवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी आवश्यक तो पोलीस बंदोबस्त याबाबत सविस्तर आढावा घेण्यात आला. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या पी दक्षिण विभागातल्या गोरेगाव विरवानी इंडस्ट्रियल इस्टेट इथल्या जलवाहिनी बदलण्याच्या कामासाठी दिनांक 23 आणि 24 एप्रिल 2024 दरम्यान 24 तासांसाठी काही भागात 100% पाणीपुरवठा बंद राहणार आहे. पी दक्षिण विभाग, पी पूर्व विभाग आणि आर दक्षिण विभाग संबंधित काही भागांमधल्या नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. मुंबईतल्या होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्रात 13व्या युरोपियन मुलींच्या गणितीय ऑलिम्पियाड 2024मध्ये 2 रौप्य आणि 2 कांस्य पदक विजेत्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. जॉर्जियामधल्या त्सुकाल्टुबो इथं 11 ते 17 एप्रिल 2024 कालावधीत 13व्या युरोपियन मुलींच्या गणितीय ऑलिम्पियाडचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा वार्तापत्रासाठी विनीत मासावकर, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.